वारा ढोलिया गुरुवर्य चंदनजी कांबळे यांचे बंधू, सुंदर ढोलकी वादक. क्या बात, होऊ दे धिंगाणा. आहा, वा वा. अग हो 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 हो. नेत्राव माघे देखो माघे. ओ हो, दोन मिनिटं, दोनच मिनिटं. अह, क्या बात है ढोलिया. वा वा.
वार ढोल्या, जोरदार टाळ्या महिला मंडळ आमच्या ढोलकी पट्टूसाठी. याच ठिकाणी मास्तर, क्या बात. या ठिकाणी अनिलजी गायकवाड छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने एक हजार एकशे एक रुपयाचं बक्षीस आहे. महिला मंडळ टाळ्या फिळ्या वाजव चाल, वाजल्या काय? धन्यवाद जी. लगेच याच ठिकाणी नवरदेव आलं काय बक्षीस? डॉक्टर आहेत का ते? वा वा, डॉक्टर साहेब आहेत आणि विशेष म्हणजे नवरदेव आहेत. म्हणजे आश्चर्यच आहे का नाही? मुलं अगोदर काय करतात माहिती आहे का? नवरदेव आधी काय करतात? लग्न करतात आणि मग बाकीचं बघतात. त्यांनी अगोदर डॉक्टर झाले तर मग लग्न केलंय. क्या बात, जोरदार टाळ्या. त्यांच्या वतीने बक्षीस आलंय. डॉक्टर आकाश यांच्या वतीने एक हजार एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. आणि नवरीबाईंचं सुद्धा बक्षीस आहे. आमच्या नवरीबाई सुद्धा गपचीप बसते नाही तर त्यांनी सुद्धा बक्षीस दिलंय. त्यांचं नाव आहे, क्या बात, दोघं नवरा बायको डॉक्टर आहेत ते. माझ्या वतीने जर कोणतं पेशंट आलं तर नीट करा बरं का. महिला मंडळ मॅडमसाठी साहेबांसाठी जोरदार टाळ्या. डॉक्टर आदिती मॅडम यांच्या वतीने सुद्धा एक हजार एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या. इकडं पाना टाळ्या वाजा म्हणले कसं जीवावर यायला लागलंय. महिला मंडळ पुरुष बांधवांसाठी जोरदार टाळ्या वाजवा बरं. पुरुष बांधव आमच्या महिला मंडळासाठी टाळ्या वाजवा बरं. दोन चारच. शाहीर बसा, असंच असंच बसा. नवरी नवरदेव पाचशे रुपयाचं बक्षीस दोघांच्या वतीने मनपूर्वक आभार, धन्यवाद. बघा तुमच्यासाठी खास गाणं आहे, तुमच्यासाठी तुमच्यासाठी गाणं असं आहे. आली अरमाळ्याची झुळक वारा लागलं वाही लागा, आली अरमाळ्याची झुळक वारा लागलं वाही लागा. ओ ताई सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला.
सोडा तिला रस्ता येईला ग येडू आली पान खायला ग. सोडा तिला रस्ता येईला ग येडू आली पान खायला ग.
आणि अरमाळ्याचे झुळक वार लागलं वाहिला ग, आणि अरमाळ्याचे झुळक वार लागलं वाहिला ग. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू पान खायला, सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
सोडा तिला रस्ता यायला ग येडू आणि पान खायला ग. सोडा तिला रस्ता यायला ग येडू आणि पान खायला ग.
अंतःकरणापासून येडू गात तुझं गाणं, तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं गपान.
तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं हे पान. तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं हे पान.
आयुष्यभर गातो येडू तुझं गाणं, तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं गपान.
तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं हे पान. तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं हे पान.
तुझ्या कृपेनं काळ माग नाही राहिला ग, तुझ्या कृपेनं काळ माग नाही राहिला ग. ओई सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
सोडा तिला रस्ता यायला ग येडू आणि पान खायला ग. सोडा तिला रस्ता यायला ग येडू आणि पान खायला ग.
क्या बात! आहा, आयुष्यभर राहो असा तुझा माझं नातं. क्या बात! या ठिकाणी साहेबांचं आगमन झालं आहे. महिला मंडळ साहेबांसाठी जोरदार टाळ्या. आयुष्यभर राहो असं तुझं माझं नातं, माझ्या पूर्व पुण्याईचा घाल पानामध्ये कात.
माझ्या पूर्व पुण्याईचा घाल पानामध्ये कात. माझ्या पूर्व पुण्याईचा घाल पानामध्ये कात.
तुझ्या भक्तिरसामध्ये माय मी लागलो नाही लागा, तुझ्या भक्तिरसामध्ये माय मी लागलो नाही लागा. तुझ्या भक्तिरसामध्ये माय मी लागलो नाही लाग. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
सोडा तिला रस्ता यायला ग येडू आणि पान खायला ग. सोडा तिला रस्ता यायला ग येडू आणि पान खायला ग.
चला अहो गाण्याचे लेखक कवी गुरुवर्य साजनजी बेंद्रे लिहितात, अमोल दादा सकट म्हणतात, आहे जो हरी जिवंत. या ठिकाणी नवरी नवरदेवाची ओवाळणी पाचशे एकावन्न रुपयाचं बक्षीस या ठिकाणी पाठवलंय. मॅडमचा मनपूर्वक आभार, धन्यवाद. आहे जो हरी जिवंत तुझ्या गाण्यात रंगणार, जळणार जळा पानसाजेंच रंगणार.
जळणारा जळा पान साजन रंगणार, जळणारा जळा पान साजन रंगणार,
हा बघा, आहे जो हरी जिवंत तुझ्या गाण्यात रंगणार, जळणाऱ्यांनो जळा पानराम भाऊच रंगणार.
जळणारा जळा पान साजन रंगणार, जळणारा जळा पान साजन रंगणार.
सांग यशस्वी शब्द अमोल कुणाचे गायला गा, सांग यशस्वी शब्द अमोल कुणाचे गायला गा. नवरी नवरदेवाच्या वतीने एकावन्न रुपयाची सुद्धा वळणी आली गरीबाला. सोडा तिला रस्ता यायला का येडू आली पान खायला, सोडा तिला रस्ता यायला का येडू आली पान खायला ग.
थोडा तिला रस्ता यायला ग, थोडा तिला रस्ता यायला ग, येडू आणि पान खायला ग. थोडा तिला रस्ता यायला ग, येडू आणि पान खायला ग. थोडा तिला रस्ता यायला ग, येडू आणि थोडा तिला रस्ता यायला ग, येडू आणि.
पान खाय, सोडा तिला रस्ता यायला, सोडा तिला रस्ता यायला ग येडू आली पान खायला ग.